नमस्कार.
नमस्कार. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा.
कितवा स्वातंत्र्य दिन आहे?
78वा.
हां, चिवा हाय चप जरा पड्डी मागे जा. चिव्याचा झॅक आहे. ओढणी ओढणी हाय ग्रीन कलरची, घे म्हणते तर घ्यायला.
मला नाही आवडत.
बर, नको आवडू दे.
मी आता झेंडा घेणार असतो रुपये. वंदे मातरम.
बरं जावा, 7 वाजून गेलेले आहेत. बाय सगळ्यांना.
बाय.
काय पैसे म्हणते ती पेट्रोलला पोरं घालवायचा चाललाय.
आजी, तुला ते आजीने बोलावले की गावात नाही का तुमच्या ते राशींच्या आजी.
मी म्हणलं राहू दे, हाय तर माझ्या पैसे मला मागावं लागते की परत.
बर चालतंय.
काय
बर बर चालतंय चालतंय, जावा. बापू चाललेत पोरांना घालवायला.
काय?
स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आपलं मटकी, मूग आणि चवळी एकत्रच भिजायला टाकलं होतं मी मिक्स. आणि आता छानपैकी थोडीशी त्याची भाजी करून घ्यायची. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, लसूण सोलायचं आहे, कांदा चिरायचा आहे. इकडे थोडीशी कणिक मळून घेतली आहे. आम्ही मळून म्हणतो, कोण कोण टिंबून म्हणतं. तर असा चाललाय स्वयंपाक. करते भाजी, कांदा वगैरे चिरायचा आहे मला. भाजी झाली, चपात्या चालल्यात इथे. आता फोन धरायला काय कोण नाही, त्याच्यामुळं आपलं आपणच धरून काढूया. चपात्या चालल्यात इथे, 2-4 झाल्यात, अजून 5-6 करायचे. अजून हाय कपडे धुणं, भांडी घासणं, अजून झाडायचं राहिले. किचन तेवढं झाडले, बाकीचं बाहेर राहिले कपडे, हे काम बरंच आहे अजून. तर असं ते आत्ता 8:30 वाजलेले इथं, 10:30 11पर्यंत आपलं काम होतं सगळं. चपात्या चालू इथं. आणि इकडं कसं गरम गरम चपाती भाजी जेवायचं काम चालू आहे का. तसं टावेल का पांघरलंय व?
<laughs>
काय
कुठं काय वारं लागतंय. काय करत होता तुला टावेल माझा?
ते तसं पांघरलेलं म्हणून हे वाटत होतं मला. बरं चाललंय जेवायचं ह्यांचं निवांत.
कसं वारवाशी मस्त पैकी इथं बसून जेवणाची मजा. आणि सगळीकडच रानात बघत बघत, चिमण्या बघत, पाखरं बघत, कोंबडी बघत.
ओके, कुठं आहे कोंबडी?
तिकडं ते म्हणते रेशमावहिनीच्या कोंबड्या, रेशमावहिनी, तिकडे रवी दादा, सगळ्यांकडे बघत, झाड बघत.
तर माझी झाडं लावायची राहिल्यात, मला कर्मा नाही मित्रांनो. काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. म्हणजे आपलं घर झालंय, घराचा काही विषय नाही, सगळं सुंदर असं मस्त घर झालंय, फक्त झाड कवा लावीन. इथं बसलं की विचार येतात झाड, इथं बसू सुद्धा वाटत नाही.
आता काय सांगा बरं, उचलूनच फेकत असेल तुम्हाला.
आता तर सोडा, पण सगळ्यात जास्त वाईट उन्हाळ्यात वाटणार आहे. आता नाही, हिला काय वाटणार नाही. झाडाची किंमत उन्हाळ्यात करणार आहे. झाड पाहिजेत का? झाड झाड पण मी लावणार, मस्त झाडं लावणार.
बर, नका सांगू सारखं सारखं. तर ही सारी झाडच इतकी मोठी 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 मोठी, काय कमी <laughs> असं द्यावा 2 वर्ष, 1-2 वर्ष कमी घ्यायचं जरासं.
आपली झाडं हक्काची, हक्काची झाडं लावायची.
बरं लावा, माझा गॅस वाया चाललाय, मला चपात्या करायच्यात. बाय सगळ्यांना, व्हिडिओ कसा वाटला सांगा.
या जेवायला.
या जेवण करायला. बाय.
बाय.
चला तर झालं सगळं काम, म्हणजे काम अजून बाकी आहे. आत्या आल्या तर इथं. काय म्हणता आता?
काय नाही, बसली बाई येऊन.
<laughs>
आली संध्या गावात नाही घरी. माझं काम उरकस तर ते जातो कामाला निघून. मग आज घरी म्हणले
आज आहे तर घरी, थोडंसं त्यांचं
आली गावात काढाय, पण बसली आपली 5 मिनिटं.
काम राहिलं आहे थोडंसं इथलं वरचं.
थोडं कसलं निमा राहिलं.
हा ही राहिलंय की, पण दिवसभर किती ऊन लागतंय.
हम्म. लय ऊन लागतंय म्हणून सकाळचं म्हणलं वाईस खिनभर काढावं मग परत ना.
4 4च्या पुढं.
हा.
चालले तिकडे, हे बसल्यात चालल्यात दोघं मायलेकराच्या गप्पा. घरी नसतात नाही, गाठ पडत नाही आत्याची दोघाची, है ना.
हम्म.
चिवच्या बुटाचा बॉक्स कापला होय,
हा, मग कशाला लागायचं होतं चिवला?
तिला त्यात ठेवायचं असल्या.
ते तिला मदत करतोय की मी डिझाईन बनवतोय. तो दिसना का राडा एवढा केलाय कात्रीने कापून कापून.
काय नका कापू वरडल. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
असून द्या बाय सगळ्यांना.
चहा बनवते एकदा मस्त मध्ये.
चहा बनवून मस्तपैकी फ्रेशमध्ये. रश मोबाईल बोलू की चहा
ती कपडे धुती.
बोल, हाक मार बाय इकडे म्हणा जा, हाक मार.
झाली जायचं तुझी
तुम्हीच द्या आवाज. काय ओरडला
ए थांब, ही आवाज नको देऊ माणसं म्हणते असं बाहेर मध्ये का ती डिलीट कर, डिलीट मार, ती डिलीट मार.
नाही करत. हा मग चांगली हाक मारा. हा
ते रोजच्या स्टाईल मध्ये रेशमा वहिनीला हाक मारली, मनाव घेऊन नका, ती ध्यानात नव्हतं व्हिडिओ चाल, ती डिलीट मार, तेवढं डिलीट मार.
नाही मारणार. हा चांगली हाक मारा मग. रेशमा वहिनी म्हणावं तसलं काय,
ते मग
पण ती बाहेरच दिसा नाही कुठं.
ते गुरांकडे गेली तिकडं.
गुरं बदला गेली असेल, गुरं चराय बांधल्यात.
ये गावात.
तर असू दे, चहा करते एकदा छान.
चहा केली आता भूक मेलीच.
कशाला जेवतोय आपण 12 वाजूस तर.
मला पण भूक नाही.
<laughs> मगाशी कोण जेवलं?
मग अशी तेव्हा जेवलो असेल मी.
बर असू द्या, परत जेवा आमच्या बरोबर मग. बाय सगळ्यांना.